Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
उमरेडच्या बालाजी मंदिरात विठ्ठल नामाची शाळा भरली. वारकरी बाल सुसंस्कार शिबिरात 55 बालकांचा सहभाग. संत गोरा कुंभारांच्या रचनेतील फिरत्या चाका वरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार या अभंगांच्या ओळी सार्थ ठरवत इथं बालमनाला सुसंस्कारांचं शिबिर घडवण्यात येत आहे. योग, गीता, अभंग, संतवाणी आणि त्यातूनच सामाजिक नीतिमूल्यांचं बीज या कोवळ्या मनात पेरलं जात आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज, माऊली संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज यांच्या विचारांनी समृद्ध होत आहे ही भक्तिरसात न्हालेली नवी पिढी. शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांसाठी अन्नदानाची सेवा सुरू असून आयोजकांनी नागरिकांना आवाहन केलं आहे, या पुण्यकर्माचा भाग व्हा आणि संस्कारी भारताच्या उभारणीत वाटेकरी व्हा. वारकरी संप्रदाय उमरेड व बालाजी देवस्थानाचं हे पवित्र आयोजन बालकांच्या मनात भक्तीची पालवी फुलवते. विठ्ठल भक्तीचा वारसा आता या चिमुकल्यांच्या हाती आहे, कारण विठ्ठला तू वेडा कुंभार आणि हे त्याचे भावी दीपस्तंभ.
हे बाल संस्कार शिबिर या ठिकाणी जे आयोजित केलेलं आहे, याच्या मागची भूमिका अतिशय विशाल अशी भूमिका आहे. संपूर्ण विश्वाच्या पाठीवर भारतीय संस्कृती एक महान संस्कृती आहे, पण अलीकडच्या काळामध्ये या संस्कृतीकडे थोडं दुर्लक्ष होत आहे. ऋषीमुनींनी जोपासलेली ही संस्कृती, पण तिला समृद्ध करण्याचं काम आमच्या साधू संतांनी केलं. त्यात पहिलं काम माऊली ज्ञानेश्वरांनी केलं, त्याच्यावर कळस हा तुकोबारायांनी कळस चढविला. ज्ञानोबा, तुकोबा, नामदेव आणि एकनाथ हे या संस्कृतीला जोपासणारे मुख्य स्तंभ आहेत, कारण हे वारकरी संप्रदायाचे संस्थापक आहे आणि वारकरी संप्रदाय यांनी वाढविला आहे. आज भारतीय संस्कृतीची खऱ्या अर्थानं जोपासना जर आपल्याला करायची असेल तर तो खऱ्या अर्थानं वारसा वारकरी संप्रदायानं घेतलेला आहे, तो वारसा आपल्याला जगायचा आहे. भारतीय संस्कृती काय आहे याचा विसर आपल्या लोकांना पडला की भारतीय संस्कृती काय आहे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर करुणामूर्ती साने गुरुजीचं भारतीय संस्कृती पुस्तक मला वाटते सगळ्यांनी वाचलं पाहिजे, आपल्या विद्यार्थ्यांनी जरूर वाचलं पाहिजे. ते पुस्तक जर आपण वाचलं तर खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृती काय आहे हे आपल्याला कळेल. अतिशय समृद्ध हे संस्कृती आहे. हिची जोपासना करायची असली तर त्याच्यासाठी सुसंस्काराची गरज आहे आणि या संस्कृतीचं खरं कामच माणसाला सुसंस्कृत बनवणे आहे. हा जो या ठिकाणी 15 दिवसाचा कार्यक्रम शिबिराचा आयोजित केला, याच्या मागची धारणा सुद्धा तीच आहे. ची मुलं ही उद्याची चालक आहेत. उद्याचं भविष्य या देशात जर कशामध्ये लपले असेल ते आमच्या लहान मुलामध्ये आहे. हे मुलं नाही, हे देशाचं भविष्य आहे. ज्या प्रकारचे हे मुलं घडतील तसा उद्याचा भारत आपल्याला दिसेल. हा भारत चांगला असला पाहिजे, आदर्शमय असला पाहिजे, सुविचारी असला पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याच्यासाठी हे विद्यार्थी सुविचाराचे, आदर्श विचाराचे आपण घडविले पाहिजे. आणि या एकमेव पवित्र उद्देशानं अशा प्रकारच्या शिबिरांचं आयोजन हे केल्या जात असते, वारकरी संप्रदायाचं आयोजन केल्या जात असते. कारण आजच्या काळात माणूस समृद्ध झाला, पैशांनी समृद्ध झाला, पण विचारांनी दरिद्री झाला हे आपण पाहतो. आणि परिस्थितीची उपलब्धता म्हणजे समृद्धी नाही किंवा परिस्थितीची उपलब्धता म्हणजे सुख नाही. अमुकच्या साधू संतांनी जो विचार दिलाय, जे जे प्रयत्नांनी साध्य केल्यानंतर जे आम्हाला प्राप्त झालेले असेल त्या प्राप्त परिस्थितीमध्ये आनंदी जीवन जगणं, समाधानी जीवन जगणं याचं नाव खऱ्या अर्थानं समृद्धी आणि आनंदमय जीवन आहे. ते आनंदमय आमच्या मुलांना जगता आलं पाहिजे, आनंदमय समाज जगणारा समाज आम्हाला निर्माण करता आला पाहिजे आणि तो समाज निर्मितीचं उगमस्थान असं मला वाटते की हे शिबिर आहे. कारण ही शाळा आहे, ही शाळा आहे विद्यार्थ्यांना संस्कार शिकणारी. आपल्या शाळेमध्ये आपण खूप शिकतो, पण त्या शाळेमध्ये संस्कार खऱ्या अर्थानं शिकवले जात नाही. हे खरे संस्कार, माणूस घडवण्याचे संस्कार घडवणारी ही शाळा आहे. हे शिबिर त्याच्याकरता आयोजित केलेलं आहे. याच्यातून चांगले विद्यार्थी निर्माण व्हावेत आणि उद्या एक चांगली पिढी निर्माण व्हावी अशी शुभेच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण हरी. सुभाष महाराज चंदन भावने, मांडवा.
काय सांगाल आपण या ठिकाणी हे जे पोरं आहेत, मुलं बालसंस्कार शिबिरामध्ये आलेले आहेत, तर त्या मुलांवर कशा प्रकारचे संस्कार आपण या
हो, शिबिर याच्याकरता आहे की जे संस्कार आईवडील आपण घरी देऊ शकत नाही. आईवडिलाचं एक हित असते की माझा मुलगा शिकावा, त्यांनी खूप मोठं व्हावं, त्यांनी चांगली नोकरी करावी, खूप पैसा कमवावा आणि म्हातारपणामध्ये त्याने आमचा आधार बनावा, एवढं हित आईवडिलाचं असतं. पण साधूचं एक हित आहे की जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारी.
की जे हित आईवडील करू शकत नाही ते हित संत करतात. आणि खरं हित जे मनुष्याचं जे आहे ते हित या शिबिरामध्ये आपल्याला मिळू शकते. कारण या शिबिरामध्ये जे शिकवल्या जातं ते घरी शिकवल्या जात नाही. कारण आईवडिलाची सेवा करणे आणि वास्तविक पाहता जे धर्म जो आपला टिकवायचा आहे, तर आता धर्म कशावर आहे, तर हे जे मुलावर जे संस्कार आम्ही देणार आहोत 21 तारखेपर्यंत.
काय दिनक्रम असणार आहे आपला एकंदरीत सकाळपासून तो सांगा.
हा, सकाळपासून आपला जर सकाळी जे उठतो आपण त्याच्यानंतर जो श्लोक हा, 5 वाजताची.
किती वाजता आहे उठण्याची वेळ?
5 वाजता उठणे, 1 तास त्यांच्या आंघोळी, बाकी ज्या क्रिया आहेत त्या क्रिया करतील आणि 6 वाजतापासून क्लास सुरू होणार आमचा. त्यामध्ये योग शिकवला जातो आणि सकाळी उठल्यानंतर कोणता श्लोक म्हणायचा तो श्लोक आम्ही शिकवलेला आहे त्यांना. गीतेचा जो 15वा अध्याय आहे त्या 15वा अध्यायाचा पहिला श्लोक त्यांचा पाठ झाला आहे. आणि त्यानंतर गायनाचा क्लास, जे अभंग आहेत, हरिपाठाचे अभंग आहेत ते शिकवल्या जातील. कारण आज काही खूप शिकवणार नाही, आम्ही तिसरा दिवस आहे आणि पुढे काही ते शिकणार आहेत आणि चांगल्या प्रकारे शिकणार आहेत अशी माझी तरी महत्व आहे.
ठीक, धन्यवाद.
रामकृष्ण हरी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देव ज्ञान ज्ञान हरिपाठ समाधी संजीवना हरिपाठ हरिमुखे माना हरिमुखे माना हरिमुखे माना हरिमुखे माना समाधी.
हे जे तुम्ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे बालसंस्कार शिबिराचं, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, सर्वात प्रथम रामकृष्ण हरी. आध्यात्मिक वारकरी बालसंस्कार शिबिर या शिबिराचा आयोजनाचा एकच उद्देश आणि एकच उद्देश आहे की लहान जी पिढी आहे ते पिढी कुठेही इतरत्र भटकू नये, त्यांच्यावर लहानपणातच संस्कार व्हावे यासाठी कुठेतरी मार्गदर्शन व्हावं. कारण प्रत्येकच गोष्टी आपण घरी शिकू शकत नाही, कुठेतरी गुरु असावा लागतो. आणि गुरुविना अनुभव कैसा कळे, माऊली ज्ञानोबाराय म्हणतात हरिपाठात की भावेविन देव संदेह गुरुविना अनुभव कैसा कडे, असं माऊली कुठेतरी गुरु असावा लागतो आणि या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कुठेतरी आपल्याला संस्कार व्हावे आणि लहानपणातच संस्कार दिलेले बरे. कारण मला असं वाटतं की या पिढीमध्ये आपण आपल्या संपत्तीचे वारसदार आपण नक्की तयार केले, पण मला असं वाटतं कुठेतरी का आपण आपल्या परमार्थाचेही वारसदार कुठेतरी तयार केले पाहिजे. या निमित्तानं आपण या शिबिराचं आयोजन केलं.
किती दिवस चालणार आहे शिबिर?
15 दिवस, म्हणजे 5 मे ते 21 मे पर्यंत.
आणि किती मुलं आहेत सध्या?
आता 55 विद्यार्थी आहे.
हे कितवं वर्ष आहे शिबिराचं?
पहिलं वर्ष आहे आमचं.
अच्छा, मुलं कुठली कुठली आहे? उमरेडची आहे की बाहेरची आहे?
बाहेरगावची आहे.
प्रतिसाद चांगला मिळत आहे?
हो.
पुन्हा कोण कोण आहे शिबिरामध्ये मुलांना प्रबोधन करण्यासाठी?
प्रबोधन करणारा आमच्या शिबिराचे शिबिर प्रमुख मुख्याध्यापक हरिभक्तपरायण भागवताचार्य सुभाषजी महाराज चंदन बावणे, मृदंग शिकवायला मृदंगमणी तेजस नाना सांबरे, तसेच गायन शिकवायला उत्तम महाराज चंदन बावणे, पावले शिकवायला सूरज महाराज इंगडे आणि आशिष महाराज तिडके.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, सर्व सुख गोडी शास्त्र ठेवली, लटिका व्यवहारा सर्वा संसार, नाम मंत्र जप कोटी जायला पास, निज वृत्ते काढे सर्व माया तुनी, तीर्थव्रत भाव धरिल करुणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा.